नमस्कार मैत्रिणींनो, Renuka's Nagpuri Tadkaमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कच्च्या केळाची भाजी. तुम्हाला दिसत आहेत ना, हे कच्चे केळ आहेत, पण या कच्चे केळांना मी 3 सिट्या कुकरमध्ये लावून त्याला वाफवून घेतलेले आहेत. 3 सिट्या होऊ दिल्या आहेत. 3 सिट्या माझ्या 5 लिटरच्या कुकरच्या. कुकर छोटा असला की सिट्या लवकर होतात, त्यामुळे अंदाजाने 3 सिट्या होऊन बंद करू नका. तर 8 ते 10 मिनटं कुकरमध्ये त्याला शिजू वाफवलेलं आहे. त्यानंतर त्याची साल काढून त्याचे छोटे तुकडे मी करून घेतलेले आहेत असे, ठीक आहे ना. तर या भाजीसाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते असं की कांदा आहे आणि लसूण पण आहे. मला या भाजीत कांदा आवडतो म्हणून मी कांदा घेतलेला आहे. कांदा स्किप करू शकता तुम्ही. हा 1 टीस्पून लिंबाचा रस घेतलेला आहे याच्यामध्ये. हे जिरे आहे, हा ओवा आहे, यात ओवा घालायचा, अजवाईन. जसं आपण कोहळ्याच्या भाजीमध्ये अजवाईन घालतो ओवा, तसंच या भाजीत पण ओवा घालायचा. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे 2 टीस्पून दही घेतलेलं आहे मी. हे मीठ घेतलेलं आहे. मीठ मी एवढं दाखवलं पण तुम्हाला तुमच्या चवीप्रमाणेच वापरायचं. 1 टीस्पून लाल तिखट घेतलेलं आहे, म्हणजे मिरची पावडर. अर्धा टीस्पून हळद घेतलेला आहे आणि फोडणीला हिंग घेतलेला आहे. हे साहित्य वापरून आपल्याला आता केळाची भाजी फोडणी घालायची आहे. तर बघूया आपण केळाची भाजी फोडणी घालताना. मी ही गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि यात मला हवं तेवढं तेल घातलं आहे. तेलाचं काही प्रमाण नाही, तुम्हाला जास्त तेल हवं, अगदी कमी 2-3 टीस्पून हवं त्याप्रमाणे तुम्ही घालायचं. पण मला भाजीत तेल लागतं म्हणून मी ह्याच्यामध्ये जवळपास पाव वाटी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. तर यात आपण सर्वात पहिले जिरे घालूया, हिंग घालूया, ओवा म्हणजे अजवाईन घालूया, हे तडतडलं की यात आपण लसूण घातलेलं आहे. लसूण थोडी थोडी शिजू द्यायचं, लालसर होऊ द्यायचं, त्याचा कच्चेपणा जातो आणि छान सुगंध सुटतो. तेलाला पण त्याचा छान सुगंध येतो लसणाचा. कांदा घातलेला आहे. कांदा हवा असल्यास घालायचा, नाही तर नाही घालायचा. कोहळा किंवा भोपळ्याच्या भाजीसारखं लसणाची फोडणी द्यायची. पण हे लक्षात घ्यायचं की कांदा हा एकदम लाल चुटूक तांबूसच व्हायला पाहिजे, तो याच्यामध्ये पांढरा राहिलेला चालणार नाही, कारण मग त्याचा कच्चेपणा त्या केळाच्या भाजीत येईल. आपल्याला कांद्याचा कच्चेपणा केळाच्या भाजीत नको, फक्त केळाची चव पाहिजे आणि ती पण चटपटीत तडकेदार. हा असा कांदा लालसर झाला की यात अद्रक लसूण घातलेला आहे. हे अद्रक लसूण पण छान शिजू द्यायचं, त्याचा उग्रपणा नाहीसा होतपर्यंत याला शिजू द्यायचं. हार्डली 2 मिनिटं वगैरेच लागतात, पण त्यांनी त्या भाजीची चव जबरदस्त येते. भाजी फोडणी घालताना घाई करायची नाही कुठली पण, सगळ्या वस्तू चांगल्या आधी शिजू द्यायच्या. गॅस सिमवरच ठेवायचा. त्यानंतर हळद घातलेली आहे, तिखट घातलेलं आहे. याला पण तेलामध्ये होऊ द्यायचं. लाल मिरची पावडर आणि हळद याला पहिल्यांदा तेलात चांगलं शिजू द्यायचं. मीठ घातलेलं आहे आणि दही घातलेलं आहे. याने ग्रेव्हीला छान चव येते आणि फोडणीचं तेल छान वर येतं. दह्याने चव पण छान येते. एखाद्या वेळेला भाजीला तुरट वगैरे चव असेल तर ती या दह्यामुळे निघून जाते.
आता मी 1 टीस्पून लिंबाचा रस घातलेला आहे, कारण केळी गोड असतात, पुष्कळांना हा त्याची गोड चव भाजीला नको असते, म्हणून ते आंबट गोड करण्यासाठी लिंबाचा रस घातला आणि ही उकडलेली केळी नंतर यात घातली. हिला यात छान शिजू द्यायचं, या फोडणीमध्ये या केळांना परत शिजू द्यायचं. 10 मिनिटं शिजल्यानंतरही ते थोडेसे कडकच असतात, तर याला फ्लेवर लागेपर्यंत याला छान शिजू द्यायचा. पहिल्यांदा याला आपण झाकून ठेवूया. तर 2-3 मिनिटं स्लोवर याला शिजू दिल्यावर याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. मी या ग्लासनी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि हे अर्धा ग्लास पाणी आटेपर्यंत याला होऊ द्यायचं आहे. तर आपण झाकून ठेवूया याला. पहा किती छान दिसतंय ना, मस्त तर्रीदार लाल चुटुक. तर आपण याला आता झाकून ठेवूया, रसा आटेपर्यंत याला शिजू देऊया. तर मैत्रिणींनो, आपली ही केळाची भाजी अशी तयार झालेली आहे. बघा किती सुंदर दिसते हा ही भाजी. यात छान असा हलका गावरानी सांबार जर आपण पेरला तर वा वा मस्त, काही बघायलाच नको, सुंदर. आणि त्यातल्या त्यात केळी या आमच्या घरच्या छान ताज्या आहेत, त्याच्यामुळे त्याचा स्वाद तर जबरदस्त असणारच. बघा छान दिसतंय ना. चला तर मग तुम्ही पण करून पहा याप्रमाणे आणि केल्यावर मला सेंड करा. आणि तुम्हाला छान आवडली असेलच आणि आवडणारच आहे, तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब तर करणारच आहे. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो. Have a nice day.